अनेक वर्षापासून दुर्लक्षित असलेल्या सागाव स्मशानभूमीच्या दहा लाख रुपयांच्या बांधकामापैकी पहिल्या चार लाख रुपयांच्या बांधकाम टप्प्याचा शुभारंभ सरपंच सौ अस्मिता पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडला. स्मशानभूमी उंची वाढवणे, पायऱ्या करणे, सभोवताली रेलिंग करणे असे बांधकाम होत असून येत्या पंधरा दिवसात हे काम पूर्ण करणार असल्याचे मक्तेदार श्री समरजित संपतराव देशमुख यांनी सांगितले. बेडाच्या दोन शवदाहिन्या बसवणे, काँक्रिटीकरण करणे, गॅलरीमध्ये नव्याने टप्पे तयार करणे अशी इतर प्रस्तावित कामे येत्या काही महिन्यात पूर्ण होत आहेत. इतर गावांच्या तुलनेत सागावातील स्मशानभूमीचा विकास दुर्लक्षित राहिल्याने सरपंच सौ अस्मिता पाटील यांनी याकरिता विशेष निधीची व्यवस्था केली. सत्ताकाळात येथे मुबलक पाण्याची व लाईटची व्यवस्था केलेली आहे, परंतु आता या नव्या बांधकामामुळे स्मशानभूमीचा चेहरा बदलणार आहे. ज्येष्ठ नागरिक श्री सदाशिव चौगले यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन पार पडले. श्री दीपक पाटील, श्री जयंत शेटे सर, श्री मोहनराव पाटील, श्री संजय शेटे, श्री स्नेहशीष देशमुख आदी प्रमुख उपस्थित होते. प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोरड.
सातत्याने यासाठी अ, लोकप्रतिनिधी प्रयत्न करतो, परंतु ग्रामपंचायतीची जबाबदारी म्हणून आपण अ, या ठिकाणी आज अ, कार्यक्रम कामाचा शुभारंभ केलेला आहे. आजच्या या शुभारंभामध्ये जो काही का कामाचं स्वरूप आहे त्यामध्ये इथं आपण ह्या लेवलला ह्या ठिकाणी आपण स्मशानभूमी भरून घेणार आहे, त्यानंतर पायऱ्या होणार आहेत आणि आतमध्ये अ, ज्या काही जाळ्या लागणार आहेत त्यामध्ये आपण जे पोर्टलवरून त्या ठिकाणी मागून घेणार आहे, बाजूला रेलिंग होणार आहे. हे झालं की आपण पुढच्या टप्प्यामध्ये इथं पुढं बेसमेंट टाकणार आहे. पुढे ज्या पायऱ्या ज्या आहेत त्या ठिकाणी वृद्धांना चढता येत नाही म्हणून त्या ठिकाणी स्टेप्स वाढवणार आहे. साधारणतः एक दहा ते बारा लाखाच्या आसपास या ठिकाणी पुढचा निधी या ठिकाणी प्रस्तावित आहे. अ, गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी कामाला अ, मूर्तरूप स्वरूप या लागल्यामुळे त्याचा ग्रामपंचायतीला आनंद आहे. या कार्यक्रमासाठी अ, या आपल्या अ, गाव.